पक्षाच्या वतीनं आपण कोणकोणत्या घटकाला या ठिकाणी उमेदवारी दिली कोण कोणता समाज घेतला आणि किती ठिकाणी निवडणुकीमध्ये महायुती म्हणून माजी आमदार आदरणीय अरिंद्र चव्हाण साहेब आमचे जिल्हा समन्वयक आणि महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष आदरणीय मधुकरराव यादव साहेब यांनी पूर्ण प्रयत्न केले होते शेवटी आम्हाला त्यांनी सन्मानपूर्वक वागणूक दिली नाही आणि शिवरपर्यंत आम्हाला अंधारात ठेवलं म्हणून आम्ही पक्षाने निर्णय केला आणि आम्ही स्वतंत्रपणे या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत आम्ही पन्नास जागेवर आमचे सक्स उमेदवार उभे केलेले आहेत आणि आज ठामीच्या दिवशीमध्ये पूर्ण फॉर्म आमचे मंजूर झालेले आहेत यामध्ये आम्ही सर्व समाज घटकाला न्याय देण्यासाठी मराठा समाजाचे पाच ते स सहा लोकांना उमेदवारी दिली मातांग समाजाचे तीन उमेदवार आहेत मुस्लिम समाजाचे अठरा ते सतरा उमेदवार आहेत पद्मशाली समाजाचा एक उमेदवार आहे ख्रिश्चन समाजाचे तीन उमेदवार आहेत ओबीसी मध्ये माळी समाज धनगर समाज इतर समाजाला एकूण सात असे उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत आणि विशेष करून जालना शहरामध्ये समाजात एक वर्चस्व आहे या घटकाला सुद्धा म्हणून तीन जागा त्यांना दिलेल्या आहेत आणि या, या जालना शहराच्या संपूर्ण विकासामध्ये आणि सामाजिक घटक म्हणून तेली समाजाला सुद्धा एक जागा दिलेली आहे आणि आंबेडकरी विचाराचे जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना देखील पाच जागा या यामध्ये आम्ही दिलेल्या आहेत एकूण पादा सर्व समाज घटकांना आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अरविंद चव्हाण यांनी न्याय दिलेला आहे आणि निश्चितपणे आम्ही या निवडणुकीमध्ये आमचे पंचवीस ते तीस नगरसेवक निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे आणि ज्या प्रभागामध्ये आम्ही जे उमेदवार दिलेत त्यांची जे सक्षम आणि सामाजिक कार्य करणारे उमेदवार आहेत